पावसाळा चालू होणार है ना. आमचे हे म्हणायचे एकदा तर जाऊया, एकदा तर जाऊया. आम्ही जा आम्ही जायचो ते हॉटेलच बंद.
जायचं होतं ना. आणि ते वॉटर पार्कला कधी जाताय?
तेव्हा तुम्हाला वेळ भेटायचा.
डोंगरावरती ट्रेकिंगला.
मी येऊन दोन मी येऊन दोन महिने झाले.
हातात स्टिक घ्यायची आणि चालायचं.
येऊन दोन महिने झाले ना, आपण जातोय ना.
त्यावेळेस आम्हाला लवकर आलो तो.
सगळंच लवकर आहे. <coughs> मला खाऊ खाऊ व्हायला लागले. कोल्ड्रिंक ती मग अशी मँगो ज्यूस पिली ना, म्हणून खाऊ खाऊ व्हायला लागले.
कशाला पाहिजे पावसाळ्यात थंडी.
आता काय बाई तुमच्या भावाला सांगायचं, कोण आणते कॅन्टीनला गेलं आणतात.
मला आवडतं म्हणून आणताय ते.
पिली पण घसा दुखायला लागलाय ना.
पाऊस कुठे गेलाय सुट्टीवर.
सुट्टीला आमची ताई म्हणते त्या खोपोलीत पाऊसच बंद होत नाही.
इकडं लोणावळ्याला.
आणि लोणावळ्याचा पाऊस जर आपल्याला पाठवला तर आपण खुश. ह्याला जरा पाणी घालायला पाहिजे काय आळू लाव सोडू का जरा कॉक?
हम्म. हम्म.
पाऊसच नाही.
हळू
ती नाही घुसणार आहे.
थोडं हे केलं असतं.
कसं करणार आहे बघा. काय तर होतं ना ते प्लॅस्टिकचं काय तर नाही हो.
त्या साईड
हां. तोंड वाकडं.
त्याला पण पानं आले. त्याला फुटतात का नवीन?
आळू ना. हम्म. माझ्या पण गमल्यात लावले ना मी, भरपूर आले अहो.
पण कोण नाही तुम्हाला पाहिजे का पानं? पार्थ घेऊन आलाय गावावरून.
हम्म.
बनवायचं.
खावा तुम्ही. <laughs> बनवून द्या मला.
मग मला कंटाळा म्हणून तुम्हाला म्हणते मी.
नको दे मला आळूची पानं.
तुमच्या शिवमला आवडतंय, भाऊंना आवडतंय.
आता तसं रोज रोज खाऊन ते बी कंटाळा. रोज उठून मला काय म्हणतात माहितीये का, तुझी कोथिंबीर वडी आणि आळू वडीच खातोय रोज, ते बंद कर.
हम्म.
रोज तर काय आवडणार आहे हो.
हम्म.
आणि खायला कोण आपण चार माणसं घरात काय सुवाणी आवडीने खात नाही.
रोज रोज नाही ना आवडत ते.
आणि शिवम थोडं खातो. ह्यांना रोज ते ताटातच आवडत नाही केव्हा तरी.
मला बनवायचंच कंटाळा येतो. त्या दिवशी कोथिंबीर घेतली ना, अजून बनवायची तर पिवळी पडली.
हे. आपण घेतलेली ना, मी तर बनवली, मी नाही बनवली.
त्याच्यावर पाणी मारलेलं ताई, अगोदरच खराब झालेली.
हा नासायला लागली अर्धी तर नासली ती कोथिंबीर.
हम्म.
मी दोन डबे ठेवली, एका डब्याला नासली, ती बरोबर नव्हती. दहाला दोन दिले ना.
ते तर सगळी पानं ना पिवळी पडली, आता नाहीच बनवत.
कधी पण ड्राय झालेली कोथिंबीर पाहिजे तर ती टिकते आठवडाभर, असं नाही टिकत.
त्यामुळे त्यानं पाठीमागं कापून दिलेली ना.
हम्म, सगळी सडली होती ना पावसानं, हेच आहे ना, सडलेलंच असते. भाजीपाला ना आता लय स्वच्छ नसतो, नासलेलाच असतो जास्त.
पावसात भाजीपाला कसं पाण्याने एकदम सडून जातोय.
हम्म. माझ्या त्या गमल्यात किती दहा बारा पालक किती छान आले आळूची गड्डे.
पात्र तर एवढी मोठी आणलेत आत्याने, तेवढंच दिलंय आणि कढीपत्ता.
होय.
पानं कशी पावसात पाण्यामुळे ज- लवकर लवकर
मोठी होतात, हा मोठी होतात. माझे गमले त्याले बंद नाहीत, पण दोन तीन पानं खराबच झाले अहो. पण ही आळू आहे ना माझ्यापाशी.
आता आमच्या शेजारच्या पाटील ताईंना विचार दे, त्यांना आवडते ना पोरांना.
त्यांना तिला आवडते त्या. हा. तिला आज द्यायची नव्हती, तिला आज पुरणपोळ्या केल्या तिनं.
होय का?
ताईंनी. तिला आवडते ना ती.
हम्म.
ताईंना विचारा आळू जेव्हा पानं खाते, वड्या खाते का म्हणून.
हम्म.
बनवून खा म्हणा. बनवायला काही नाही. खाऊन खाऊन कंटाळा आला, किती दिवस झाले. नाही तर बनवलं असतं मस्त.
हम्म.
किती दिवस झाला आपण अं,
मला कंटाळाच येतो अहो बनवायचा.
हम्म.
आले
संध्याकाळचा पुण्यातला मोसम कसा दिसतोय आमचा. छान दिसतोय. इथं चिमण्या पण आहेत. संध्या संध्याकाळचं एकजुटीनं.
कावळे त्यांच्या घरी चाललेत.
हं, काल परवा ना कबूतर आणि कबूतर नव्हते, पॅरोट काय म्हणते, पोपट, पोपट ना, एकजुटीने चाललेले.
हम्म.
मी मोबाईल ऑन करत तर गेले.
हम्म. संध्याकाळची वेळ घरी जायची सगळ्या पक्ष्यांची नाही का.
हं? मस्त किती छान दिसते बा एकदम असं ढगढग ना.
हम्म. हम्म.
असं वाटतं पाऊस किती त्या साईडला असेल ना. हे म्हणतात येरवडा जेल आहे ना, त्या साईडला कायम पाऊस.
आभाळ भरून आलं ना खाली. हम्म.
येरवडा जेलपाशी कायम पाऊस असतो भरपूर.
अहो पुण्यात आहे ना पाऊस, इकडेच कमी आहे.
आपल्यालाच नाही जरा आउटसाईड आपण. गावाला पण जरा कमी आलाय वाटतं. आता गावी पण खूप पाऊस झाला मग. आपण वॉकिंगला पण त्रिमूर्तीमध्ये किती झालं गेलोच नाही.
पाऊस होता ना तेव्हा सकाळ सकाळचा.
हम्म. हे शेत पेरायचं की नाही नुसतं ट्रॅक्टरनं काय म्हणते फणलंय ना, त्याला हे करायला पाहिजे होतं, रोटरी मारायला पाहिजे होतं. म्हणजे की ना शेत आहे ना पूर्ण प्लेन झालं असतं है ना, मग पेरता आलं असतं.
पाऊस नाही ना म्हणून ते
आत्ता पाऊस नाही त्यामुळेच पेरलं नाही. काय खड्डे भरलं होतं ना पाण्याने.
पूर्ण आटून गेलं पाणी सगळं.
हम्म, सगळं खड्डा.
महिना झाला ना पाऊस नाही.
मी एक महिना होऊन गेला ना, मी गावावरून आली ना, एकदाच बघितलाय पाऊस, त्याच्यावर नाही पाऊस मोठा. दीड महिना झाला ताई पाऊस नाही.
जेव्हा वारी होती त्यावेळेसच होता नाही, तेव्हाच गेला, एक महिना झाला.
हम्म. हम्म. जरा असं एक दोन पडायला पाहिजे हो. आपल्याला पाण्याचा किती प्रॉब्लेम होतो. आत्ता एक ठीक आहे एक महिना. बिल्डिंगचं काम पण कलर करून कंप्लीट झालं वाटतं. नुसती कलरच केली तिला.
त्यांना भीती आहे ना म्हणून कलर केला.
हम्म. तिला अजून बरीच कामं राहिले तर. आतली आतलं आहे ना, आतलं.
हम्म, बाहेरून कवर करून घेतलं ना.
बाई, तुम्हाला नड खाऊ खाऊच करायला लागलं.
वरी खाल्ली.
कोल्ड नाही, ते कोल्ड्रिंक पिली ना, कोल्ड्रिंक पिली, मँगो ज्यूस बी पिली, माझं सगळं झालं आज. हाय हाय राजू यादव, नमस्ते भाऊ, हाय.
व्हायची मम्मी आली का?
कुठे? नाही.
आवाज येतोय.
नाही, छतावर, तिकडच्या शेताचा आवाज येतोय. मावशींना मी काय म्हटलं परवा, हे एवढं माती आहे ना, ती गोळा करून टाका, ती अजून टाकतायत बघा.
मावशीला सांगितलं पाहिजे ना ते.
सांगितलं ना मी त्या दिवशी, पण ते
त्या तरी कुठं मनाने करतात.
मनाने कुठं करतात हो. मनाने केलं तर नाही का.
फक्त त्यांना मिटिंग घ्यायची आहे ह्या महिन्याच्या लास्टला.
भैया, हम महाराष्ट्र पुणा से हैं. विमान आलं का? वाव, देखो विमान आ गए. आपल्या इथे विमानतळ जवळ आहे ना, त्याच्यामुळे काय आहे. वरती गेले ना, उतरताना छान दिसत. अच्छा, महाराष्ट्र से आप भी बोल रहे हैं. महाराष्ट्र से, पुणे से बोल रहे हैं भैया. ते पलीकडच्या शेतात काय तर पेरलं होतं ना, ते चांगलं दिसते ना हिरवगार. भुईमुगाच्या शेंगाच केल्यात त्यात. हा हा, भुईमुगाच्या शेंगाच.
भुईमुगच असेल.
हा शिवम कॉलेजवरून अजून आला नाही, कसा उशीर होतोय लय.
वेळ लागतो, पूर्ण दिवस जातोय ना मुलांचा बाहेर.
<clears throat> साडेपाच सहा पावणे सहा वाजता सुटायला, तिथून गाडी भेटणं साडेसहा होतात, सहा साडेसहा फुल गाडी असतात ना.
दोन तास लागते, रात्री ट्रॅफिक जाम असतो ना.
लय खूप दीड पाऊण दोन तास लागतात.
स्टेशन पासून दीड तास लागतो.
<clears throat> हम्म. स्टेशन तिथून जवळच आहे त्यांच्या कॉलेज. दीड तास लागतोच ताई. आणि ती बी क- हे दहा नवरी साईड कुठले त्या रूटने येतात, म्हणजे खूप लेट दोन तास.
त्या साईडने तर खूप फिरून येते गाडी.
हां, दोन तास लागतात मग ते ते परेशान होतं. आज तर रेंज जिमला गेला नाही वाटतं. सकाळी पण लवकर गेलतो ना आज. साडेसहाला गे पावणे सातला गेला घरातून.
पार्थचं मेंबरशिप झाल्या कंप्लीट आता आणि एक तारखेपासून जायचं असलं तर भरणार पैसे, नाही तर राहू दे. त्याला जायचं असलं तर जिम.
कुठं? हम्म, हम्म. जरा थांबूनच भरायचं आधी, ॲडमिशन वगैरे होतं. परत कसा वेळ भेटतोय, कॉलेजच्या नुसारच गेलं पाहिजे ना.
हम्म हम्म.
कुठं कॉलेज आहे, लांब आहे, काय आहे, नाही का?
कधी पण असलं तर सकाळीच जाणार तो एक दीड तास नाही का?
हा की, पण ते कसं कधी कधी कॉलेज नऊलाच असतं, मग घरातून सातला निघायला लागतं.
हम्म.
मग कसं जाणार तू? नऊला कॉलेजला सातला निघायला पाहिजे घरातून, असं होतं. मग त्या शिवमचं नऊला कॉलेज सातला जातो घरातून. त्याचं असं आहे ना, दोन तास तर घरातून बाहेर आपण लांब राहतो ना, बाहेर पडायला लागते ते. कॉलेज नऊला असून.
आता शिवाजीनगरला भेटल्यावर तर कंप्लीट दोन तास पाहिजेच पहिलं घरातून.
<clears throat> तर तिथून बी दोन तास पाहिजे.
हम्म.
हे मग शिव म्हटलं वा डी वाय पाटीलला बस झाली चोवीस नंबर प्रत्येक.
आहे का?
हां, तिथून बस जातात शिवम डेली सगळ्या बस लोगावरून.
कुठून? लोकावरून?
हां, सगळं बस तिथून जातो म्हटलं तर म्हटलं तर बाई मला शिवम पत्ता कर म्हणून.
चार म्हणलं एक दोन मुलं सोबत असले की दोघं जातील ना गाडीवर, कधी आपल्या कधी त्यांच्या.
हं. डी वाय पाटील ठीक आहे. नाही नाही सुहानीसाठी मी म्हणलं बी सी एसाठी म्हणत होती ना.
हम्म हम्म.
<clears throat> बघ आता मार्क मार्क तुझे पडल्यावरच आहे, कसे पडतात काय. पण शिव म्हणतो इथं वाड्या डी वाय पाटीलला घालायची वाड्याला नको. म्हटलं गाडी आहे, तुला गाडी असेल तर घातलं पाहिजे ना. ते म्हणतो इथून जाते चोवीस नंबर बस तिथूनच जाते.
हम्म. हो का?
कुठली पाचशे काय म्हणलं बाई.
माहिती करून घेतली पाहिजे ना त्या ह्याच्यात जाऊन डेपोमध्ये,
पाचशे. हां, डी वाय पाटीलला कुठली बस जाते.
त्या ऑफिसमध्ये लोहगावच्या मध्ये जाऊन ना तिथं विचारलं पाहिजे ना.
हां, आधी विचारून ये म्हणा. मग त्या टायमाला आपल्या घरातून गेलं नाही का, तर मला जाऊ शकतो.
चोवीस तारखेपासून आहे ना कॅप राऊंड फर्स्ट.
हो. फॉर्म भरला नंबर लागला का बघायचं ना. फॉर्म लिस्टेबल चालू होतं का?
सव्वीस तारखेपासून आहे.
First list, second, third.
आज मेरिट लिस्ट लागणार आहे ना का, ते रजिस्ट्रेशन केलेले.
हम्म. अरे, तुमचं नव्हतं केलं ना?
केलेलं काही.
केले का? हम्म, हम्म, हम्म. मेघाताई आज कुठे गेला काय दिसत नाही, आले नाहीत लाईव्हला.
बाहेर गेलेत का ते?
असतील घरात ना.
आलं नाही लाईव्हला ना.
काम धंदा असते, स्वयंपाक वगैरे.
वरती बोलवलं, वरती <coughs> बोलवलं असतं जरा गप्पा टप्पा झाली असते आपल्या.
आपल्याला पण खाली जायचंय, दिवे वगैरे लावायला.
हा हो, जायचं आता खाली जायचं.
दीप अमावस्या आहे ना आज.
काय तर जळलं कशी ना मिरची.
हेच फटाके उडवलेलं वाजत.
हा का? कुठली बोलली की पवारताईंनी, ती पवारताईंनी नेलं, सिमेंट लागली, खराब झाली ना, त्याच्यामुळे मग त्यांनी आणली माघार ठेवली.
हा,
पण तिला हे पण पोचा लावाय,
त्या लोकांनी घेऊन गेले होते ना बकेट.
पण ही चुकलं, ही ही ते खराब द्यायला पाहिजे, उगाच खराब केलं नाही.
नाही, त्या लोकांनी नेलेलं म्हटलं ना मग.
तिथंच होती.
असं असं बोललं.
आता सध्या तुम्ही कुठे राहता? तर आम्ही आता सध्या ना हडपसर साईडला राहतो.
यावर्षी नागपंचमीला कुठल्या वारुळाला जायचं? तिथं तर ओपनच झालंय.
कुठे हो?
तिथं होतं ना आपण एक दोन वर्षापूर्वी इथंच पूजा केली होती.
नाही वरुण
आहे जवळपास तिथं.
आहे का वरुण?
हम्म, ती बकरीने सगळं गवत खाल्लंय ना, त्यामुळे दिसतंय ते.
दिसतोय का?
हम्म.
तिथे जायचं बाई, ते किती तिकडे हे होतं है ना.
रस्त्यावर नको इकडं.
इथून रस्ता पण स्वच्छ पण आहे.
हम्म.
तिथेच जाऊ आपल्या पूजा करून जवळ जवळ नाही.
हम्म.
गेल्या वर्षी होता ना आपण तिकडे गेलेलो ना गेल्या वर्षी.
हम्म.
हं.
नागपंचमीच्या वेळेस पाऊस होता ना.
हम्म.
स्वयंपाक काय?
स्वयंपाक आता बघू, शिव मला किती खायना ते खाईल ना, थोडंफार करायचं काहीतरी, बघू अजून काय. याने कधी अकरा वाजता येतात.
हम्म.
भात लावायचं आहे,
चालेल.
थोडंफार करायचं, जास्त नाही काय.
वाटलं माझं डें डेंटलमध्ये जरा घेऊन जायचं होतं.
न्यायचं होतं ना.
ती आई तयार आलीच नाही ना. म्हणजे चल दाखवून या काय म्हणते.
हम्म.
तर बघू उद्या बिद्या काय म्हणते. कॉलेजवरून आली एवढी कंटाळती ना ती. ते शिकायसाठी लोक येतात का गाड्या?
रस्ता मोकळा ना म्हणून इथं शिकायला लोक येतात टर्न वगैरे घ्यायला.
हम्म. नाही तिथं लावली.
पण इथलंच असतील.
तिथं लावली तर.
आपल्या बिल्डिंग मधलीच आहे ना?
नाही नाही आपल्या बिल्डिंग नाही असली गाडी.
त्या समोरचे.
तिथे दरवाजा बी उघडे ना, तिथं लावली गाडी.
हम्म.
समोरच्या बिल्डिंग बरीच येते होते. समोरच्या बिल्डिंगमध्ये कुत्रं आहे ना ते.
हा, त्यांचे पाहुणे.
काय
<laughs>
टमटम कुठनं घेतले असलं.
हम्म. उद्या पार्थला पाठवते तांदूळ आणायला. सकाळचंच असेल ना?
अकरा साडे अकराला पाठवायचं, आता बंद आहे ना? ठीक आहे, उघडी की मिल त्रिमूर्ती.
बिझनेस ग्रुप ते गाड्यांचा आहे ना, ते ह्या साईडचा मिलचा आहे. Trimurti business group.
Trimurti business Group. अच्छा अच्छा.
मिल वगैरे बंद आहे, ते दुसरं आहे ना चालू.
आपण त्याच्याच तांदूळ भेटतात, एक साईड ठेवतात ते. नाही का तिकडे?
पॅकिंगवाला ना.
हम्म.
सकाळी पाठवू.
आता कुठे कांडाय लोक नाही, बंद झाले, मध्येच काढलं ना.
हम्म.
एप्रिल मे मध्येच, जून मध्येच काढून येतात.
म्हंटल जास्त आणलं की कसं या कसं आळ्या जाळ्या होतात ना, म्हणून नाही केलं.
आळ्या लागतात. आळ्याच होतात, मी त्याला औषध लावून ठेवलंय म्हणून. नंतर.
मी जरा ते लवंग वगैरे टाकलेलं म्हणून नव्हते झालं.
हम्म हम्म. भैया आप लोनी में रहते हो? अच्छा. हम तो हाउस वाइफ है, घर के खाना बनाते हैं और खाते हैं. क्या करते हैं बोलते, क्या करते हो तुम? हम तो घर में खाना बना के खाते और बनाते, यूट्यूब पे डालते. हाउस वाइफ है हम. <laughs> फौजी की वाइफ है भैया, तो क्या काम करेगी? फौजी कमाएगा, हम खाएंगे. दो लाख की. चलो भाई, खाना पकाना है, खाना पकाने का टाइम हो गया हमारा.
चलो.
<laughs> बच्चे को खाना खिलाना है. आज कल यहाँ तक ख़त्म. तो चैनल को एक ने भी लाइक नहीं किया. लाइक करो, ज़्यादातर शेयर करो.
बस देखते रहते हैं ना.
हाँ, लाइक तो किया ही नहीं भैया आपने. आपकी दीदी को थोड़ा सपोर्ट करो. <laughs> टिक टुक टुक. खाली निघालं टेक केलं. बाय बाय. लय झालं.